काय चाललं रे तुझं?
काय नाही पप्पा.
चल जाऊ का मी रानात?
आता कशाला चालले?
अरे मग आता ते तिथे कामाला गेलो, मालक बोंबलं ठणठणा ना. येताना सरपण काठी आणतो आपल्याला जरा.
तुमची तब्येत नाही बरोबर पप्पा.
अरे मग आता घरात बसून जमन का? तुझं लग्न करायचं ना.
पण आता किती दिवस काम करणार?
तू कोण करीन मग? तर लग्नाला 10-5 रुपये लागतील, कामधंदा केला तर 10-5 भेटतील, ती साठवून साठवून तुझं लग्न करावं लागेल. तुझा भाऊ आणि ती भाऊ इथं नालायक निघाले. पाहतेत का आपल्याला, खातेत काही का उपाशी झोपत काही करतात का? हं?
पण आज तुमची तब्येत बरी नाहीये, आजचे दिवस आराम करा.
अरे मग तू सांग मग आता तुला बाहेर कामाला लावून जमन का? करावं तुम्हालाच लागेल ना.
काय नाही होत, मी पण येते, चला तुमच्या सोबत.
ठीक आहे.
नाही तर
ऐका, आता मला होते तोपर्यंत ठीक आहे ना, मला नाही झालं मग ठीक आहे, मग आता दोघं मिळून जात जाऊ. पण मी बसून राहायचं आणि तरुण लेकरू कुठेतरी बाहेर कामाला लावायचे, लोक काय म्हणते? हं?
काय म्हणणार लोक?
हो नाना, ते सावकाराने पाठवलंय तेवढे पैसे द्या की तुमच्या पोराने घेतले तर.
हा. आता अरे
पोराने घेतलेत ना, माझ्या भावाकडे जाऊन मागायचं. माझ्या वडिलांकडे काय?
पोरांना नाही दिलं बापालाच मागणार ना.
बापाला विचारून दिले होते का पैसे?
बापाला विचारून मग पोरगा आला म्हणला द्या मला पैसे, माझा बाप दिन नाही दिलं तर.
नाही नाही, आम्हाला माहितच नाही काय पैशाच.
अरे पण ती जर ते पैसे आणून इथं इथं अरे पण तुझे पैसे आणून इथं आमच्या प्रपंचाला मार्गी लावले असते काही दुखण्या बाण्याला, तर मग ठीक आहे, आम्हाला का मागा ना.
असं कसं तुम्हाला माहिती, पोरगा तुमचंच आहे ना.
पण त्या पोराने घेऊन काय केलंय काय नाही ऐक माहिती आपल्याला.
नाही,
मग
मग ते तुमच्या पोराला विचारा काय केलं काय नाही. आम्हाला काय माहिती घरात खराचल्यात का मोकार तुम्ही असं आणता.
हे बघ, घरात खरातलेले बिरतलेले नाहीये आणि माझ्या पप्पाकडे पैसे नाही आहे बघ, आम्ही असल्या याच्यात राहतोय. माझ्या भावाने घेतले ना, माझ्या भावाकडून मागायचं. आणि तू तर पाहिलं ना त्याचं घरदार कसं आहे, मस्त बंगल्यात राहतो तो आणि त्याची बायको, त्यांच्याकडे जाऊन माग ना.
बंगल्यात राहू नाही तर काय राहू, त्याच्याशी मला घेणं देणं नाही. 3 दिवस झाले हेलपाट मारतो ती बंगल्याला कुलूप लावून गेलं.
तसलं मला काय सांगू नको. हे बघ, त्यांना त्याला दिले, माझ्या बापाला विचारून पैसे दिले नाही का आम्हाला विचारून पैसे नाही दिलेले? अजिबात माझ्या दरवाजा पुढे यायचं नाही.
अरे भाऊ तुझाच आहे, पोरगा त्यांचाच आहे ना.
भाऊ तुझाचे म्हणजे आम्हाला विचारून पैसे दिले का?
अरे पण तू आम्हाला विचारायचं ना, तुझं काम होतं का?
हे बघ, माझ्या बाप पहिले दुसऱ्याच्या इथं काम करतोय.
काय आम्हाला जातो यार.
ते मला काय माहित नाही, सावकाराने मला तुमच्याकडे पाठवलंय, सावकाराचे पैसे द्या, मला त्याच्याशी काय घेणं देणं नाही.
बघ आता हे नाही घेणं नाही देणं.
पाहिलं कसं कुठं ना करून तो.
अरे काय करतो रे इतक्या वेळ इकडं?
हे पैसे न्यायला आलोया.
मग तुला किती इतक्या वेळ लागत काय पैसे मागायला?
ते म्हणतात आम्हाला मागू नको.
काय सांगतो त्या पोरांना पैसे दिले, तुम्हाला लाज नाही वाटत का थोडेफार?
अहो सावकार, पण आता तुम्ही आम्हाला विचारायचं का नाही
त्यांनी तुझं नाव सांगितलं, तुझ्या नावावरच पैसे दिले ना त्याला.
तुम्हाला?
अहो पण काका आम्हाला विचारून दिले का पैसे?
किती दिले का म्हणजे? हा बघ, हिला गोडी सांग बरं ना, पोरगी उचलून नेईन मी जर पैसे नाही दिले तर.
अहो नाही हो, नाही तसं नाही हो. आता हे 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 कुठला प्रकार आहे? आता आमच्या गरीबावर झोपाट्या घालायला लागले, तुम्ही त्याला पैसे दिले.
मग त्याला जाऊन तू भांड ना त्या संघ.
आपण तुम्ही आता मग मला
तो आम्हालाच बघत नाही, आम्ही काय भांडणार त्याच्या जवळ? काका
तुमच्या काय महिने पैसे दिले, ते म्हणला बापाच्या नावाखाली पैसे दे. तुला फोन लावला तेच तू काय म्हणला ठीक आहे ठीक आहे. तुला काय माहिती काय आहे आणि काय नाही.
अहो आता त्याच काय
तुम्हाला माहित होतं का पप्पा त्यांनी पैसे?
अहो तो फक्त ह्यो फक्त तिकडून म्हणला ठीक आहे ठीक आहे.
पैशाचा विषय नाही.
मला वाटलं पैशाचा म्हणला, मी दिले पैसे.
तुम्ही एवढा कसा भरोसा ठेवता त्याच्यावर? सगळ्या गोष्टीवर हाला हलावता तुम्ही.
अहो तो काय म्हणला, मला थोडीशी अडचण आहे, मग तुमच्याकडे पैसे आहेत का? तर म्हणलं माझ्याकडे नाही बाळ पैसे. म्हणलं मग सावकारकडून आणतो, मला लय अडचण आहे. म्हणलं ठीक आहे आण, तुला लागायचे तू घे.
किती घेतले होते?
लाख रुपये आहेत आणि किती घेतले म्हणजे?
बघ आता आता कसं तमाशा.
थोडे पैसे झाले पप्पा ते.
पण आता अहो मला पोरीचे लग्न करायचे आणि तुम्हाला.
आता पोरीच लग्न करणं तशी ठेवा, आम्हाला काय करायची? याच्या कान ठेवला पाहिजे. तुला 10 वेळा म्हणतो वसुली टायमाला जागेवर राहायचं म्हणून.
मी जागेवर होतो ना ती मोकरच आडवं तिकडे गेलाय मला.
किती वेळा आला तू याच्याकडे? किती वेळा आला तुझ्याकडे?
अहो मसल्या वेळाला आला बाबा.
10 वेळा पाठवलं तुला, एकदा तरी त्या संग व्यवस्थित बोलला की.
त्यांना आता बोलतच नाही नीट आल्यावर.
आता काय शिव्या दिल्या का हो आम्ही?
देऊन आपण झक मारल्या आणि गंमत झाली माहिती.
मग काय झालं, त्यांचा पोरगा घराला कुलूप लावून गेलाय.
तुम्ही दोघं जण त्याच्या दारात जा, त्याला समजून सांगा, बाकी नका सांगू मला.
अहो आम्ही नाही जात का?
नाही नाही, तिथं जा तुम्ही आता, नाही तर माहीत का वाईट नाही.
अहो काय आता आम्हाला.
उद्या चाल नको म्हणून माय माणसं येते, तुला धामधूम करतील, पुरीला धामधूम करतील, हे कुठं नाही व्हायला नाही पाहिजे.
नाही हो, नाही हो. माझ्या लेकरावर कुठं तुमचे.
मग त्याच्यामुळे गुढीच सांगतोय मी आता, फर्स्ट वॉर्निंग देतो आता, परत काय वॉर्निंग देणार नाही. चल रे, तुम्हाला गुढीच सांगतो, लास्ट वॉर्निंग, तुम्ही त्या दारात जाऊन भांडायचं, मला बाकी नाही, मला माझे पैसे पाहिजे.
आता काय सांगावं तुम्हाला अहो,
तुम्ही त्याच्याकडे जा, मला काही सांगू नका बाकीचं.
बरं जातो जातो.
चल रे.
आम्हालाच खाल्लंय का उपाशी झोपलाय बाबा विचारत नाही कसं राहतंय काय बाबा तुझ्या भावाने.
हा तर जावं लागल ना दादाकडं. पर्यायच ठेवलं नाही त्यांनी काही. लोक पारीत येऊन उचलायची धमक्या द्यायला लागलेत.
हा ना, बघ ना आता
एक तर आपण आपलं कसं खातो आपल्याला माहिती.
ह्या वयात असले प्रकार म्हणले कसं करायचं?
अहो तुम्ही तर तुम्हाला काय बोलू मी. चला त्याच्याकडे चला, चला जाऊ पहिले.
अरे आता चल आता काय कामाला जायचं, तो माणूस तडा तडा बोलन आता आपण कामाला गेलो तर जात.
जाऊ दे, वाटलं तर मी तुमच्या सोबत येते कामावर. चला.
नांगर नीट करून आणावं लागेल आपल्याला जरा.
हा ना, तुम्ही तर काय पैसे पाणी बघणार नाही तर कधी आणणार नाही तर नुसतं त्याला हे करीत बसा, पूजित बसा रोज.
पैसे पैसे बापूंकडनंच घ्यावं लागतील आता, पर्याय नाही दुसरा.
का
आणि मग काय, माझ्याकडे कुठं पैसे नाही आहेत माझ्याकडे.
तुमच्याकडे पैसे नाहीत का? लय खरं आहे गाड्या तुमचं. काय
देते ना ते, त्यांना काय अडचण आहे, त्यांच्याकडे लय पैसे नाही.
त्यांच्याकडे लय पैसा आहे, मग घ्यायचा.
माझ्या बापाने नाही दिले तर तुझा बाप दिले.
हा,
अरे तुला थोडीफार लाज वाटते का नाही रे?
काय आलं,
काय झालं म्हणजे? ते सावकार कोण पैसे किती घेतले तू?
मी पैसे घेतले
मग कोणी घेतले? तो घरी येऊन पण धमक्या द्यायला लागला आम्हाला. मला उचलून घेऊन जायची बात करायला लागला तो.
कधी घेतले पैसे?
नाही, मी नाही पैसे घेतले.
हे बघ माझ्या डोक्यात जाऊ नको बरं का तू. तू एकटे बघ आम्हाला बघत नाही काय नाही, आणि आमच्या नावावर पैसे काढतो काय? अरे का बघते बापाकडं
अगं पण मी पैसेच घेतले नाहीत.
किती खोटं बोलतोय तू. माणूस काय म्हटलं 1 लाख रुपये घेऊन गेला म्हणून.
मग
अगं तुझा त्याच्यावर विश्वास आहे का माझ्यावर
काय केले पैसे?
थांब
विश्वास आहे?
वहिनी तुम्हाला तुमच्या नवऱ्यावर लक्ष ठेवता येत नाही का?
थांब थांब थांब. अरे याने मला फोन केला, काय काय पाहिजे होतं त्याला, मला मला पैसे दे थोडेसे. म्हणलं अरे माझ्याकडे नाहीत.
हा,
म्हणलं मग कोणाकोण उसने घेऊ का? म्हणलं ठीक आहे घे.
हा पण मी मित्राकडून घेतले होते, सावकाराकडून नव्हते घेतले.
मग ह्याने सावकाराकडून लाख रुपये आणले, तो माणूस तुझ्या घरी काय केलं रे याने पैशाचं? तुला ध्यान ठेवाय नाही जमत त्याच्यावर.
अयो लाख रुपये, मला तर चक्कर यायला लागली.
अहो
आणि कधी
एवढं
मी कशाला घेईन,
काढले?
ते तुमचं चक्कर यायचं राहू द्या.
आणि आमच्या दारात सावकार,
काय केले पैसे?
मी कशाला काय करेन पैशाचं?
हे बघ दाद्या, त्यांचे उद्याचे उद्या पैसे देऊन टाका.
त्याला विचार काय केलं पैसे सर आम्हाला.
हा अगं मी खरंच काय मी घेतलेच नाही पैसे म्हणतोय ना मी.
अहो पैसे काय केलं तुम्ही? घेतले नाही मग ते काय काय खोटं बोलत होत काय?
आणि मला सांग, पैसे घेऊन मला काय करायचं होतं त्या पैशाचं?
मला काय माहिती काय करतात तुम्ही?
संध्याकाळचं घरी लवकर येतं का?
नाही,
मग जुगार फिगर खेळतं काय?
काय सांगता येत नाही.
पोरं फिर येतात का त्याला बोलवायला?
हा, ती एक रोज येतो.
अरे सांग की काय करतो तू पैसे?
अरे काय का एक तर का आम्हाला तू अन्न पाणी खाताय का उपाशी झोपताय हे विचारित नाही, आणि इथं येऊन परत ह्यो तमाशाला का जगू दे आम्हाला.
मी काय तसलं काय करत नाही जुगार बिगार.
मग काय करतो?
हो काय बोलताय काय तुम्ही पप्पा?
मग काय करतो?
मग कुठे गेले?
अरे तुला थोडीशी फार लाज वाटते का रे नाही?
बापाचाच विश्वास नाही पोरावर.
आ नवतरणी बहीण घरात बसलेली आहे, बाप काम करतोय, दुसऱ्याच्या रोजंदारीवर जातोय, तुला काही वाटतं का नाही थोडंफार?
अयो,
अगं मी नाही करत तसलं काय तायडे.
नाही जाऊ दे मग तू आमच्याकडे लक्ष देत नाही, आम्हाला टाकून दिले, पण तू नीट राहा ना. काय चाललंय तुझं?
मी घेतले होते पैसे ते, पण मी एका अनाथ आश्रमाला दान केले ते.
घ्या
खरं का?
अडचण होती त्यांची म्हणून मला.
खरंच का?
किती खोट.
अनाथ आश्रमाला दान.
खुशी, काय चाललंय?
हा,
धर, तू नाही का लाख रुपये दिले होते मला मंगळसूत्र करायला तुझ्या आवडीचं, ते करून आणलं बघ.
हे काय प्रकार?
काय वहिनी हे?
म्हणजे तुम्ही दोघं एकमेकाला सामील आहे म्हणायचं ना काय?
मंगळसूत्र.
तू दिले नाही होय म्हणली मी नवऱ्याला आणायला सांगितले ते कुठून तरी 1 लाख रुपये.
अरे एवढं लबाड्या तुम्हाला आईस करायची, हाऊस मौस करायची तर माझ्या जेव्हा कुठं लागा तुला लाख रुपयाचं दागिनं त्यांनी करून आणलं आणि आम्हाला अडचणीत नाना निघाला काय?
मग मी तुझ्यासारखा मला मंगळसूत्र करून म्हणजे
अगं वहिनी, आम्हाला दोन टायमिंगचं जेवण भेटत नाही
तुम्ही हे
भाऊ
आणि तू तर आम्ही
सोनं नाही
भाऊ भाऊ, एक मिनिट
येत पण नाही,
तुला माहित,
एक मिनिट एक मिनिट, थांबा थांबा, मला कळू द्या काय झाले नेमकं.
अहो
अहो सावकाराकडून पैसे काढले त्यांनी आणि तो सावकार आमच्या दारात आणि आम्हाला धामधूम आणि त्या पोरीला बी धामधूम. आता सांगा तुम्हीच कसं करायचं?
म्हणजे सावकाराकडून 1 लाख रुपये काढून तू गळ्यासाठी पैसे काढायला लावले ह्याला.
संगनमताने दोघाच आणि आता एकमेकावर ढकलतात.
जाय बापू.
आता काय ती मागच लागली होती.
अगं खुशी, तुला तरी अक्कल पाहिजे, हे संस्कार दिलेत मी तुला. हा, सोन्यासाठी तू सोन्यासारख्या सासऱ्याला असं अडचणीत पाडलंस.
अहो आम्ही कधी कधी उपाशी झोपत होतो, आम्हाला पोटाला अन्न भेटाना.
पण यांच्या दारात येत नाही आम्ही काही मागायला.
अरे लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. अरे बहीण पण राहिली अजून तुझी लग्नाची, हा, आणि असे धंदे करता तुम्ही.
हा
पाहुण्याने विचारलं तर सध्या नाही, नंतर बघू नंतर बघू, कवर ठेवणार आहे लेकरू तरण ताट करा, तुम्ही सांगा ना.
मला काय माहित अहो भाऊ, हे असे पैसे
पैसेच नाहीत.
सासूबाई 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 तुम्हाला एक सांगू का?
काढून सोनं करणारे. काय सासूबाई करताय तुम्ही जावई?
हे मंगळसूत्र करायचं आणि त्यासाठी हेच मागं लागली होती, त्यामुळे मला ते बळजबरी घ्यावीच लागली सावकाराकडनं पैसे.
अहो तुमची अक्कल काय घाण पडली का? तिला दोन कानाखाली द्यायचे ना, सांगायचं ना माझा बाबा कष्ट करतोय, माझी बहीण लग्नाची राहिली, मी तुम्हाला काही बोलले नसते आणि तुमचे सासरे तुम्हाला काय बोलले नसते. हा, आम्ही असा लाड केला नाही पोरींचा, आम्ही संसारच करायचं शिकवलंय पोरींना.
बाय बाऊ बायकोच
हे असं शिकवलं.
बाईक
तिला काय खूळ बसलं काय ते डोक्यात कुणी घातले सोन्याचं?
तर तुझी हाऊस मौज करायसाठी तिचा बळी द्यायचा का? तो सावकार कसला माहिती ना तुला?
थांबा भाऊ तुम्ही, चला लाज वाटत नाही?
ते सावकार काय बोलला तुला?
काय बोलला?
हा, एवढी ननंद घरात असताना असले नखरे करते का?
अरे उचलून नेईन म्हणला, पैसे नाही दिल्यावर ही लेकरू उचलून नेईन म्हणला, तुला पटत का?
असं म्हणलं का?
मग
त्याच्या ना पोटातच लाथ घालतो.
अहो लाज वाटली पाहिजे तुम्हाला जावई बापू, लात घालायला ने करायला.
अरे पैसे नसते आणले तर ही वेळच नसती ना आली.
आता काय करतो तू? लाज वाटली नाही का पैसे घेताना आणि बायकोला मंगळसूत्र करतोय तू?
तुला लाज वाटता विचारायला नाही आलं का तुम्हाला जावई बापू?
हा
कशाला लागतात पैसे?
अरे चटणी भाकर खाऊन जिवंत राहतोय आम्ही. ते बापाकडे बघ, अवतार बघ. अरे आजारी तरी आज कामावर चालले ते.
कधी बघितलं का तू आम्हाला काही लागतं नाही लागत? फक्त तुला तुझी बायको आणि घर, आणि ते घर पण माझ्या बापाचं आहे.
हे बघ, हे बघ पोरी, तुला टेन्शन घेऊ नका ना भाऊ, तुम्ही टेन्शन आणते पैसे ते
काय
काय आलं?
मंगळसूत्र.
ए कशाला आला रे माझ्या दारात? तुला पैसे पाहिजेत ना?
कशाला आला म्हणजे पैसे पाहिजे उद्या नाही मला आत्ता दे.
उद्याच्या उद्या, उद्याच्या आता नाही भेटत, उद्या सकाळी तुला पैसे पोहोचतील.
लय शहाणपणा करू नको. तू काय दांडके घेऊन आमच्या मागे लागत काय?
ऐका ऐका सावकार, सावकार सावकार ऐका, मी तुमच्या पाया पडते.
डेंगूतून आतमध्ये.
माझ्या पोरीची चुकी झाली, तिने बरी घातलं लेकाला, त्याच्या आमच्या जावायला. आणि हेच सांगते मी, हा हेच
हे काय आहे? 2 मिनिट 2 मिनिट सोडा ना. अरे
हा घेऊन टाकते 1 लाख रुपयाचे, चल भेटलं तुझं.
हा संपला विषय आमचा बी तुमचा बी काय संबंध नाही.
आणि इथून पुढे माझ्या बहिणीकडे वाकडे नजरेने पाहिलं चप्पल टाकेन.
बहिणीकडे नाही मग लय लय बहिणीच्या याचा आहे ना तू,
ओय,
ऐका ऐका सावकार, सावकार ऐका, हा तुमचे पैसे आले ना
तर त्या टायमाला पैसे द्यायची इज्जत मध्ये राहायचं माहिती का?
पैसे
पैशाचा व्यवहार पैशाने
सावकार, तुमचे पैसे आले ना,
पैशाच्या व्यवहार तुला
कर ना तू.
तुम्ही निघा आता.
10 वेळा निरूप पाठवला का नाही आला तू पैसे घेऊन?
पैसे घेताना फार पाया पडत होता.
जा तुझ्या बापाकडे बहिणीकडे गेलो तेव्हा तू इथपर्यंत आला. आमचे पैसे आलं नाही, आम्हाला यावं लागले 10 वेळा.
तिथं जायची काय गरज होत तुला?
आपण जा,
हा
हा अरे
ऐका सावकार, तुमचं पण चुकतंय ना, थांबा
काय म्हणला तू?
तू
काय म्हणला
थांबा जा बापा, मी बोलते, तुम्ही थांबा
झालाय ना, मिटलाय ना आता, चल निघ आता.
तू काय करणार आहे?
जरा.
तुझं मिटलंय ना, चल निघ.
संजू याला समजून सांग, त्याला माहित नाही अजून.
हो, अरे लेकरा तू चुकी केली ना
सावकार ऐका,
चांगले चांगले नादी नाही लागा.
हो. मग
सावकार ऐका, तुमचे पैसे भेटले ना, पण तुमचं पण चुकलंय का?
पैसे कुठे भेटलेत?
तुम्हाला
लाख रुपये
अहो का तो
दिला ना लाख रुपये, लाख रुपयाचा
दागिने.
त्याचं 10-5 असते
दागिना आहे.
संजू शेठ, लाख रुपये दागिना आहे.
देतो आम्ही, देतो नंतर.
तुम्हाला सांगतो 1.5 वर्ष वापर, त्याचं काही व्याज बीज नाही होत.
पण देऊ ना, पण थोडं
हा जेवण टाकते, चल.
आता देव पण असं तुमचं चुकीचं आहे ना, पोरीवर नेणं हे बोलणं चुकीचं आहे.
द्या आता. हा ना, लेकरावर नजर अहो सांगा ना तुम्ही.
तुम्ही सावकार आहे, प्रतिष्ठित लोक आहे.
म्हणजे तुमच्या सुनाला तुम्ही दागिने करणार, आमच्या पैशावर जागिरी मिळवणार, आम्हाला उलटे उत्तर देणार का?
देताना किमान मला म्हणायचं ना एवढे
झालं, चुकली झाली
तुला
पैसे मागत पोरग.
आमची.
म्हणलं संजू, तू मला ठीक आहे ठीक आहे.
अहो मला त्यांनी सांगितलंय ना, एवढा मोठा उद्योग करतोय, त्याचं काय म्हणलं दुखणं बाणं असेल 10-5 रुपये मागत असेल, म्हणलं माझ्याकडे नाहीत बघ कुठे भेटले तर.
नाही आमचं काय चुकत आहे का? चुकत असलं चप्पल आणा आमच्या तोंडात एखादी.
नाही तुमचं
1.5-1.5 वर्ष तुम्हाला पैशाला थांबा, तुमचा रुबाब ऐकून घ्यायचं.
तुला अक्कल नाही, तुझ्यामुळे एवढं सगळं ऐकायला लागतंय सगळ्यांना. लय सोनं सोनं करते, कशाला सोनं लागतं का?
आणि काय रे, लय दानशूर आहे ना तू, लय दानशूर आहे तू. बहिणीला बापाला सांभाळायचं ना, लय गप्पा जोडीतो तू तर. गावात झिरो किंमत आहे तुला, झिरो. बापन बहीण वाहिली का तीन तू बायकोला घेऊन राहतो भाड्या. तू काय सांगतो तुम्हाला पैशाच्या बाता? तुझ्यासारखे लय बघतो मी रोज. आणि तुमची पोरगी काय लायकीची मला माहिती, ती नका सांगू तुम्ही आम्हाला.
सावकार मी तुमची माफी मागते पोरीसाठी, हा त्यासाठीच मी माफी मागते.
सोन्यासारखी बहीण बिगर लग्नाची राहिली आणि पोरगी दागिने करते, तिचं लग्न लावायचं सोडून तुम्ही दोघ जण एकत्र राहतात आणि बापाला बहिणीला राहिलं एकत्र राहायला पाहिजे.
जाऊ दे काका,
चला नका मला लय सुखात ठेवायचा प्रयत्न करू, पण अडचणीत
हा
जाऊ दे काका, तुम्हाला पैसे
नका ना.
विषय तो नाही येत, विषय मी तुमच्याच बाजूने बोलतोय. हे वागणं बरोबर आहे का?
नाही ना बाबा, कळण त्याला लोकांच्या
मस्त वागणं बरोबर, हिला अक्कल नाही ना. काय होतं का एक सासरा आणि एक नणंद सांभाळायला जड आहे का तुम्हाला?
तिथं हे धरा, इकडं आण रे ती, हे धरा, हे धराच सही. देऊ नका मला लाख रुपये सुटले, फक्त तिचं लग्न कर त्याला. पैसे सगळं देऊ नका, मागायला सगळं येणार नाही दारात.
चांगलं वागल्यावर चांगली माणसं भेटतात ना आपल्याला, पण आपण चुकीचं वागून त्याला
तुमच्या दारात रुपया मागायला येणार नाही. पैसे बुडाले माझे लाख रुपये बुडाले नाही, तुला सोडून दिले लाख रुपये एका मूल्य दान केलं म्हणून मी असं समजेन.
बघ अरे बाहेरचे तरी चांगले जावे बापू, पण तुम्हाला अक्कल नाहीये.
बस
दुसऱ्यांना माया येते पण तुम्हाला नाही.
फक्त तिचं आहे ना, तिचं लग्न कर, बाकी काहीच नको. याला वृद्ध आश्रमात का टाकी ना, पण तिचं लग्न कर कमीत कमी तुला गावात चांगलं म्हणते.
सक्का भाऊ असून तुला किव यायना लेकराची, बघ ते एवढी माणसं.
लाख रुपये देऊ नको वाटलं तर आणखीन लाख रुपये संजू मी देतो.
लय उपकार.
2 लाख रुपये देतो, त्या पोरीत लग्न कर फक्त, बाकी काहीच करू नको.
आता तरी डोळे उघडू द्या यार तुमचे.
आणि त्याला सांभाळ.
लाज वाटते का तुला? खाली मान आता घालतीस
त्याने जर तयारी ठेवून त्याने जर मला आता उद्याच्याला म्हणलं ही प्रॉपर्टी सगळी सावकार नावची करून घ्या, तू काय वाकडं होणार मग? सगळी नावची करून घेतल्या.
आहे का तरी तेच आहे तुझं.
आओ ही जाऊ द्या, ही त्यांच्यासाठी
हे आता हिच्या लग्नासाठी ठेव.
नको वहिनी, राहू दे तुम्हाला.
नाही नाही
परत
नाही आता.
ठेव दे.
काहीतरी मोडतोड करावं लागेल.
अरे त्यांनी एवढे हौशीने बनवले,
मला पैसे नकोय, मी सांगितलं ना, मला पैसे नकोय. मी एका मुलीला दान केलं, एका लेकीला दान केलं म्हणून सोडून.
लय लय उपकार.
आणि आज बी लाख रुपये तुम्हाला लागले ना तर मला फोन करा, मी आज अन्नदानाला लाख रुपये देतो. बस का.
नाही का चांगलं स्थळ पाहतो लेकराचं लग्न.
लय उपकार होतील तुमचे.
लई स्थळ आहे, उता आलाय स्थळाला, इथं पुरी पुरी करते लोकांना, पुरी भेटणार.
तेच अडचणच आमची.
पण तुमच्या दारात येईन कोण तुमच्या अशा वागण्याने?
हा ना.
बाप काम करतोय लोकांचं, लेक आयुष करतोय, मुलगी दारात घोगत, लोक म्हणते यांची काय वागणूक आहे, यांची पोरगी करून काय मिळणार आहे आपल्याला? जरा चांगले राहा, एकत्र राहा, त्याचं लग्न होऊस तर मग ते बापाला हाकून.
होय.
आमचा काय बोलायचं संबंध नाही, पण तो ही भाषा जरा असा आवरीत जा आणि आवरीत जा जराशी.
अहो जाय बापू,
चल रे.
अहो जाय बापू, बघा लोक असं थुतू करतेत. अहो जरा नीट वागा. हा अगं तुला हे शिकवलंय का मी? हा एक ननंद आणि सासरा सांभाळायचं, त्यांना नीट बघायचं, लग्नाचं बघायचं. आता तिचं वय झालंय लग्नाचं.
मग लग्न होस तर तरी होय.
हा
संजू, माझ्याकडे एक विनंती जमन का?
हो चालतंय
बोला ना.
मला काय कमी नाही, पोरगशी नोकरीला आहे, दे पोरगी मलाच.
चालतंय का? काय आपल्या गावातले का असू
पण ते एवढे श्रीमंत ना आपण.
जा, तुला काय घेणं देणं, तू यांच्या दारात येऊ नको परत.
दे पोरग तुला पोरग पसंत असलं तर पैशाच जाऊ दे, माणसं स्वभाव पोरग.
पोरग काय, पोरग नोकरीला आहे छान मध्ये, आम्हाला कोणचं कमी?
हा नोकरीला पोरग आहे, येता जाता पाहते तू, संस्कार आहे त्यांच्यावर. हम्म
मी तुम्हाला पैसे दिले म्हणून पोरगी नाही मागत.
नाही नाही अहो पैसा महत्वाचा नाही, माणसं तुम्ही देवासारखी आमच्या अडचणीला धावून येतात, मग अजून काय पाहिजे?
एक पोरीची सगळ्या गोष्टी चांगल्या आता.
माझ्या लेकराला तर सुखात. हम्म जाऊ दे, कल्याण होईल. नाही तर माझ्या नंतर कोण आहे तुला पाहायला? जीव लावते नाही बापासारखी माणसं.
आणि माझ्या नंतर तुम्हाला कोणी, मी गेल्यावर तुम्हाला कोण लावणार?
त्याला तू सांभाळ नाही, तसं नाही करणार, तो बी चांगला आहे, पण आता थोडं बायकोच्या आहारी गेल्यानंतर माणसाचं वागत.
अडचणी आल्या तू कुठं लांब आहे का?
किती एक वर्ष झाले काका आम्ही वायली राहतो माहिती ना.
ठीक आहे ना, एक वर्ष झाले, पण आता त्याच्या, अहो त्याचा प्रकाश हिच्या डोक्यातून त्याच्या डोक्यात, त्याच्या डोक्यातून याच्या डोक्यात पडणार, पडलायच ना.
यांनी बघितलं का विचारा बरं यांना.
अहो मला पण ती शेजारची म्हणली होती.
मग काय गरज आहे का शेजारचं ऐकायचं?
शेजारचं डोकं काय हे झालंय का वय ग?
आई स्वतःची चांगलं सांगते ना, आई जर वाईट सांगत असेल तर मग ठीक आहे.
शेजारचं ऐकायला
आई जर म्हणली सासू सासऱ्याला तिला सांभाळू नको तर 100% खरं आहे. पण शेजारचं ऐकून तू त्यांचं वाटोळं करायला निघाली का?
एक काम करा, तुमच्या लेकराला विचारा, तो लांब येतो.
काय नाही काय नाही, आमच्या पुढं नाही ती, तुमच्या पोरांना नाही ती, काय आमचं काम विषयच नाही घ्यायचं बाकीचं काही.
चालते चालते, ऐक जाऊ दे. हो मग कल्याण होईल, माझ्या नजरेसमोर राहशील.
माफी माग त्यांची, माफी माग, पाय
हम्म
तुम्ही म्हणताय तसं.
पड सासऱ्याच्या. हा
हा करा माफ मला आता.
हाय तुझी इच्छा, कर. चल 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 जाऊ दे. अरे तुम्ही दोन्ही लेकर माझीच आहेत ना, पुरी तर तुझ्यात, पुरी तर
पाहुणे जाऊ का?
या तुमचे लय उपकार झाले.
तुझ्यात. कधी मी असं वेगळं अंतर ठेवून
ठीक आहे, आधी येऊ का? राग नको
हा नाही नाही
वागलोय बोललोय.
मानून घेऊ माझ्या बोलण्याचा, रागाचा काही विषय नाही.
काय विषय नाही.
तू असं राग मनात राग धरून नको बसू.
नाही नाही तुम्ही आता आहे ना, चुकी आहे ना आमची पण.
तुझी चुकी होती का माझी चुकी होती, मला एवढंच सांग. चुकी तुझीच होती ना. आज त्या चुकीतून बी काहीतरी चांगलं घडलं, याला महत्व आहे.
आज तो बाप तो जवळ आला, बहिणीचं आज मग समजा लग्न होईल, काय अडचण राहिली तुला? एक बाप सांभाळू शकत नाही राव. इथून पुढे हा विचार डोक्यातून काढायचा, बायकांचं कधी ऐकायचं नाही. बायकांचं ऐकलं की वाटोळ झालंच घराचं. तुला सांगतो
त्यांनी अगोदरच मंगळसूत्र दिले, आता काय बाकी फक्त बँड बाजात घेऊन यायचा राहिला.
नाही, इथून पुढे ते चांगले वागते. जावे बापू, इथून पुढे असं तक्रार आली नाही पाहिजे बघा.
ती बघा तुमची.
हा, तिला सांगते ना मी.
आता जाऊ दे, तिला बी नाही बोलत मी काही. चला आता.
नाही नाही, तिला मी सांगते आता चांगलं.
सोनं म्हणजे काय रे, सोन्यानं तुम्ही असं व्यवस्थित दिसताल.
नाही आता काय तसं काय परत होणार नाही. तुम्ही पण इथं राहायला आले तरी चालेल.
मला सांभाळू नका, मला सांभाळायची गरज नाही. फक्त तुमचे वडील आणि बहिणीला चांगलं सांभाळा. आणि हिचे जरा कान उघडणी करा. ही जर लाडात यायला लागली ना, दोन कानाखाली देऊन सरळ करायचं हिला.
तिचं तुम्हीच बघा, ती माझं ऐकत नाही.
काय ऐकत नाही?
माझं ऐकल का ती?
ऐकन ती. हे असलं फालतू लाड माझ्याकडे नाही. या राहा खा प्या सगळं, पण हे फालतू लाड नाही पाहिजे माझ्याकडे अजिबात.
होय.
ती तशी वागली, दोन कानाखाली द्यायचं आणि सरळ करायचं, अजिबात माझ्यापर्यंत यायचं नाही.
अहो पण मला वेगळं टेन्शन आलंय.
तुम्हाला कसलं आता वेगळं टेन्शन आले?
हे बहीण एवढी देखणी, ते झिपर पोरग त्यांचं कस काय होईल?
हे बघा जावाय बापू, हे बघा,
माणसं चांगली तर सगळ्याच गोष्टी आपल्या मनासारख्या म्हणल्यावर नाही जुळत.
माणसाची माणुसकी बघायची असते.
मग अरे कोण कुठला माणूस साऱ्या गावाला पैशासाठी धारेवर धरतो, पण आपल्यावर त्याला माया दया आली ना मग लेकराला जीव लागला.
अहो पण देवाने दोनच कलर दोनच गुण बनवलेत, देखणा आणि विद्रूप, काय एवढं तरी.
आता लेकरू गुणाने चांगले आहेत. आणि ऐका आता तुम्ही ना मस्त बहिणी बहिणी सारखं करायचं ना रे. हम्म? चल तिचं लग्न होतं तर जीव लावा तिला. हम्म? चल
आणि लग्न झाल्यावर माझ्या वडिलांचा जीव लाव वहिनी, एवढीच अपेक्षा आहे.
सांभाळा सांभाळा.
मी आले तर मला काही विचारू नका, फक्त
हो,
ते मी माझ्या हातात आहे आता तिला कसं नीट करायचं.
जोपर्यंत जिवंत आहे ना वहिनी तोपर्यंत त्यांना जीव लावा फक्त.
कित्येक दिवस राहणार आहे रे? मी तरी तुमच्यात राहिलो होतो, तुमची लेकरं बाळा सांभाळायला मला माझी गरज भासणार आहे ना तुम्हाला. चल
अहो आजकाल घरामध्ये एक खोड पाहिजेच जुनं. हा, त्यांचा आशीर्वाद असला तरच त्या घराला घरपण आहे, नाही तर काही खरं नाही त्या घराचं.
100% पाहिजेत ना.
कळलं का जावई बापू? आणि तुला सांगते मी आता, हे पुढचे असे नखरे करायचे नाही याच्या पुढं.
चला
मला अजिबात कानावर आलं नाही पाहिजे, नाही तर तुझा माझा संबंध तुटला.
चल, काय करू आता आम्ही इकडं काय इकडं
बरं चला पप्पा घरी आता.
हा इकडं इकडं
इकडं चला.
इकडं घरी जा आता लेकाच्या.
काय जातो?
ये आपला ते नीटनेटकं पसार आवरून ये कमी आवरून.
नाही राहू द्या,
नाही मी येते, तुम्ही जा घरी.
चल
चला ना.
चल बरं येते मी, राहू द्या
कुठं येते?
चल ये आता इथं
तुम्ही सुद्धा.
अहो चला चहा तर घ्या.
कुठं ठेवतो धर घरी ठेव,
नाही नको, येते मी.
अहो सासूबाई चहा घ्या, परत म्हणताना चहा पाजला नाही
आपल्याला येईन लागणार उपयोगी.
नाही नाही राहू दे, येते मी.
जावयाने.
हा
चहा घेऊन जा ना.
नाही राहू दे, येते. मला फक्त आनंदात दिस, सुखी ठेव सगळ्यांना, तेवढंच माझ्यासाठी गोड आहे. येऊ भाऊ?
आमच्या दीदीच्या लग्नाला 2 दिवस अगोदर या, मग तेवढीच मदत होईल.
हा नक्की नक्की आधी येईल.
2 नाही 8 दिवस आधी बोलवा त्यांना.
हा येईल. येऊ का जाऊ बायको?
हा.